भाजपकडून राम सातपुते हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार आहेत. माळशिरसचे आमदार म्हणून त्यांनी वेगळी छाप उमटवली आहे. राम सातपुते हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. उच्च पदवीधारक आणि स्वच्छ कारभार करणारा लोकप्रतिनिधी अशी त्यांची ओळख आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे चार विद्यमान आमदार आहेत. ही त्यांच्यासाठी जमेची बाजू असली तरी त्या त्या मतदारसंघातील मतदार कितपत समाधानी आहेत हा संशोधनाचा भाग आहे. तर त्यांच्यासमोर तीन वेळा आमदार झालेल्या प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या उमेदवार असल्याने सातपुते यांना ही निवडणूक म्हणावी तेवढी सोपी नाही. सुशीलकुमार शिंदे यांना दोन वेळा पराभवाचा सामना करावा लागला असला तरी त्यांच्याविषयी असलेली सहानुभूती आणि शहराबरोबरच ग्रामीण भागात असलेला शिंदे साहेबांचा दांडगा संपर्क, आमदार प्रणिती शिंदे यांची तरुणाईत असलेली लोकप्रियता या गोष्टी प्रणिती शिंदे यांना तारक ठरणाऱ्या नक्कीच आहेत. परंतु त्यांच्यासाठी ओव्हर कॉन्फिडन्स आत्मघाती ठरू शकतो. तरुणाईबरोबरच पक्षातील ज्येष्ठ मंडळी आणि इतर घटक पक्षांना विश्वासात घेऊन वाटचाल केल्यास विजयश्री खेचून आणण्यात त्या यशस्वी ठरू शकतात. माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी आपल्या पाठीशी दीड लाख मतदार असल्याचा दावा केला आहे. विधानसभा निवडणुकीत शहरमध्येची जागा त्यांना सोडल्यास आपण प्रणिती शिंदेचा जोरदार प्रचार करू अशी घोषणाही आडम मास्तर यांनी केली आहे. मात्र काँग्रेस पक्षाकडून अद्याप त्यांना कोणतेही आश्वासन देण्यात आलेले नाही. आडम मास्तरांच्या प्रस्तावावर काँग्रेसने विचार केल्यास प्रणिती शिंदे खासदार होण्याचा मार्ग सुकर होईल असे जाणकारांचे मत आहे. शेवटी भारतीय लोकशाहीत मतदार हा राजा असतो, याचा प्रत्यय अनेक उमेदवारांना येतो. लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीसमध्ये जिंकणाऱ्या आणि पराभूत उमेदवारामध्ये केवळ दोन हजार किंवा त्यापेक्षा कमी मतांचे अंतर होते. असे एकूण सात खासदार देशभरात विजयी झालेत, ज्यांचे मताधिक्य अर्थात लीड हा केवळ दोन हजार मतांपेक्षा कमी होता. त्यामुळे निवडणूक अनेकांना तारते तर अनेकांचे राजकीय करिअर संपविते. यात भोलानाथ हे पहिल्या क्रमांकावर होते. त्यांच्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेसचे लक्षद्वीपचे उमेदवार मोहम्मद फैजल होते. ते केवळ आठशे तेवीस मतांनी जिंकले होते. त्यानंतर पश्चिम बंगालमधील आरामबाग मतदारसंघातून अपुरूपा पोद्दार एक हजार एकशे बेचाळीस मतांनी जिंकले. अंदमान निकोबारचे काँग्रेस उमेदवार कुलदीप रॉय शर्मा एक हजार चारशे सात मतांनी जिंकले. तर झारखंड येथून खुंटी मतदारसंघातून भाजपचे अर्जुन मुंडा हे एक हजार चारशे पंचेचाळीस मतांनी जिंकले. भाजपाचे व्ही श्रीनिवास प्रसाद हे कर्नाटकचे उमेदवार चामराजनगर येथून केवळ एक हजार आठशे सतरा मतांनी जिंकले. एवढंच काय तर दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत उज्ज्वलाताई शिंदे यांचा सुद्धा जवळपास साडेपाच हजार मतांच्या फरकाने निसटता पराभव झाला होता आणि या पराभवामुळेच सुशीलकुमार शिंदे यांच्या राजकीय कारकिर्दीला मोठा धक्का बसला होता. त्यामुळे आडम मास्तरांच्या प्रस्तावाला सहज न घेता त्यावर विचार विनिमय झाला तर प्रणिती शिंदे यांचे मताधिक्य निश्चितच वाढू शकेल.
परंतु हा त्यांचा पक्षांतर्गत विषय असल्याने यावर जास्त भाष्य करणे उचित ठरणार नाही. एकंदरीत भाजपचे बलाढ्य उमेदवार राम सातपुते आणि सोलापूरची लेक तथा लोकप्रिय आमदार प्रणिती शिंदे या दोघांमध्ये कडवी झुंज सोलापूरकरांना या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंगमध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंगमध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिलीसोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.